उमदी येथे सुगंधी तंबाखू व गुटख्याची अवैध वाहतूक करणारा ट्रक पोलिसांनी पकडला, त्र्याहत्तर लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाची मोठी कारवाई. सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध धंद्याची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या सूचनेप्रमाणे सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पोलीस कर्मचारी यांचे एक पथक तयार करून अवैध गुटखा विक्री व वाहतूक करणाऱ्या लोकांची माहिती घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेश दिले होते. त्या अनुषंगाने आज दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांचे एक पथक शासकीय वाहनाने अंकलगी ते उटगी रोडने पेट्रोलिंग करत असताना मालवाहतूक ट्रक क्रमांक के एकोणतीस ए पंचवीस अठ्ठ्याऐंशी भरधाव वेगाने जात होता. सदर वाहनाचा संशय आल्याने त्या मालवाहतूक ट्रकला थांबवून चालकाचे गाव नाव विचारत त्याचे नाव रवी अर्जुन होळकर, वय चौतीस वर्ष, राहणार कासरुडी, यवत, तालुका दौंड, जिल्हा पुणे असे असल्याचे सांगितले. नमूद वाहन चालकास त्याच्याकडे वाहन चालवण्याचा परवाना आहे का, तसेच त्या वाहनामध्ये कोणता माल भरला आहे त्याबद्दल विचारणा केली असता ते काही समाधानकारक माहिती न देता उडवाउडवीचे उत्तर देऊ लागले. त्याचा संशय असल्याचे सदरचा मालवाहतूक ट्रक उमदी पोलीस ठाण्यास घेऊन जाऊन पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचसम पंचासमक्ष रवी होळकर यांच्या ताब्यातील वाहनाची झडती घेतली असता त्यामध्ये महाराष्ट्र शासनाने प्रतिबंध केलेला सुगंधी तंबाखू व गुटखा मुद्देमाल मिळून आला. त्याबद्दल त्याच्याकडे विचारणा केली असता त्यांनी सांगितले की सदर गाडीमध्ये सुगंधी असलेला पान मसाला व गुटखा मुद्देमाल हा मॉटी उर्फ दर्शन तुरेकर, राहणार हडपसर, पुणे यांचे सांगण्यावरून विजापूर येथून आणला असल्याची कबुली दिली. लागलीच सदर ठिकाणी मिळून आलेल्या मुद्देमालातील गुटख्याचे रासायनिक तपासणीसाठी सॅम्पल घेऊन पंचक्षम सदरचा मुद्देमाल त्र्याहत्तर लाख साठ हजार आठशे वीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून फिर्याद दर्याप्पा दिगंबर बंडगर, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी दिली असून सदर आरोपीवर उमदी पोलीस ठाणे येथे बी एन एस कलम एकशे तेहतीस, दोनशे तेवीस, अन्न सुरक्षा आणि मानके अधिनियम दोन हजार सहाचे कलम एकोणसाठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून मालवाहतूक ट्रक व आरोपीस जेरबंद केले आहे. सदर कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगलीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे, उप पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व police head constable Sagar Lavate, Dariba Bandgar, Amar Narale, Appasaheb Hakke, Santosh Mane, Appasaheb Ghodke, police Namdar Prakash Patil यांनी केली. पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करीत आहेत.